दुसरा कोणी नसून निश्चयाचा महामेरू, बहुत जनाचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी असे असणारे छत्रपती शिवाजी महाराज. आज देखील शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यावर आमचं रक्त सळसळून उठतं, आमचा अभिमान, आमचा स्वाभिमान, आमचा पराक्रम जागा होतो. हे सगळं कशामुळे होतंय? तर छत्रपती शिवाजी महाराज हे स्वतः एक धगधगते अग्निकुंड होते आणि म्हणून खऱ्या अर्थानं व्यासपीठानं आज हा विषय दिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण आयुष्य हे स्वराज्य घडवण्यामध्ये त्यांनी खर्च केलं. साडेसातशे वर्षाची गुलामगिरी त्यांनी फक्त पस्तीस वर्षात मोडून काढली. जगाच्या इतिहासामध्ये इतकं अल्प काळामध्ये इतर कुठलीही क्रांती या जगामध्ये घडली नव्हती, ही फक्त महाराष्ट्रामध्येच घडली आणि ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनीच घडवली आणि म्हणून त्यांना धगधगता अग्निकुंड असं म्हटलेलं आहे. आपल्या पन्नास वर्षाच्या आयुष्यातील सुरुवातीचे दहा वर्ष बालपणात गेली, पाच वर्ष घोड्यावर बसून रणांगणामध्ये युद्ध खेळण्यात गेले आणि उरली सुरली पस्तीस वर्ष मात्र स्वराज्य घडवण्यात गेली. वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराला रक्ताभिषेक करून स्वराज्य स्थापन करण्याचा निर्धार छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला आणि त्यांनी त्या दिशेने वाटचाल सुरू केली. त्यानंतर लगेच सोळाशे सदुसष्ट त्यांनी आपल्या मावळ्यांना तोरणा किल्ल्यावरती पाठवलं आणि तोरणा किल्ला काबीज केला आणि अशा या तोरणावरती त्यांनी भगवा फडकवला. हा भगवा होता हर हर महादेवचा गजर करत करत रणांगणामध्ये उतरणाऱ्या योद्धाचा, हा भगवा होता रामकृष्ण हरीचा गजर करत पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्याचा, हा भगवा होता प्रभू श्री रामचंद्राचा, हा भगवा होता त्यागाचा, हा भगवा होता पराक्रमाचा, हा भगवा होता शौर्याचा, हा भगवा होता स्वाभिमानाचा, हा भगवा होता या सह्याद्रीच्या अस्मितेचा, या सह्याद्रीच्या अस्मितेचा. आणि असा हा भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ल्यावरती फडकवला आणि खऱ्या अर्थानं स्वराज्याचं तोरण त्यांनी त्या ठिकाणी बांधलं. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाला उभं पाडून टाकलं, शाहिस्ते खानाच्या दालनात घुसून त्याची बोटं छाटली. मिर्झा राजे जयसिंग यांच्या सोबत युक्तीने तह केला. खरं तर एखाद्या वाघाला जर शिकार करायची असेल तर तो नेहमी दोन पावलं मागे येतो आणि पुन्हा पूर्ण शक्तीनिशी तो आपल्या शिकारावरती हमला करत असतो. असंच हमला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबत तह केला, ते दोन पाऊल मागे सरकले आणि नंतर त्यांनी जी झेप घेतली ती झेप अशी होती की ती झेप घेतल्यामुळे खऱ्या अर्थानं त्यांना धगधगता अग्निकुंड म्हटलेलं आहे. एकदा औरंगजेब बिजापूरवरती चाल करून गेला. बिजापूरच्या बादशहाचा बिदारचा किल्ला तो जिंकला, कल्याणीचा तो किल्ला जिंकला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मात्र लक्षात आलं की आता औरंगजेब बिजापुरात अडकलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी हेच संधी साधली, जोपर्यंत औरंगजेब बिजापुरात आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचं सर्वात बलाढ्य असणारं लष्करी ठाणं म्हणजे जुन्नरचं लष्करी ठाणं त्याच्यावरती हमला केला. अमाप संपत्ती तिथून गोळा केली. आजपर्यंत मुघलांच्या विरोधात इतकं मोठं धाडस, मुघलांच्या विरोधात इतकं मोठं वैर आजपर्यंत कोणी केलं नव्हतं. ते जगाच्या इतिहासामध्ये सर्वात अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं.
ज्यावेळी शिवाजी महाराजांनी औरंगजेबावरती हमला केला त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं सैन्य किती होतं? वीस हजार. आणि औरंगजेबाकडे किती सैन्य होतं? नऊ लाख. शिवाजी महाराजांचं राज्य विस्तारलेलं किती होतं? स्वराज्य विस्तारलेला किती होता? एक जिल्ह्या इतका. परंतु औरंगजेबाचं साम्राज्य किती होतं? संपूर्ण हिंदुस्थान, संपूर्ण अफगाणिस्तान, बांगलादेश, ब्रह्मदेश इतके अफाट मोठा देशाचा स्वामी असा असणारा तो हरम हरामखोर औरंगजेब, त्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी बंड केलं, त्याला सळो की पळो करून सोडलं. अक्षरशः जेव्हा शहाजहान आजारी पडला, शहाजहान आजारी पडल्यानंतर औरंगजेबाला दिल्लीच्या तख्ताची चाहूल लागली. त्याला माहित होतं की जर तो युद्धामध्ये अडकला तर निश्चितपणे त्याचे जे दुसरे भावंड आहे ते दिल्लीच्या तख्तावरती बस- बसतील आणि म्हणून त्याचं संपूर्ण लक्ष हे फक्त आणि फक्त दिल्लीच्या तख्ताकडे होतं. पुन्हा एकदा शिवाजी महाराजांनी हा डाव साधला, ही संधी साधली आणि त्यांनी कल्याण आणि भिवंडी काबीज केली. आता मात्र औरंगजेब पुरता खचला होता. औरंगजेब आता बऱ्याचशा काळानंतर स्वतः तो दख्खनमध्ये आला. मात्र दख्खनमध्ये जेव्हा तो आला तेव्हा त्याची परिस्थिती अशी झाली होती, तो असा म्हणायचा की माझ्या मुठीमध्ये जे द्रव्य आहे ते मला मोजता येत नाही. हा जो मध्यान्हीचा, हा जो दिवसा दिसणारा भास्कर आहे, जो सामान्य लोकांना दिसतोय, तो सुद्धा मी पाहू शकत नाही. माझं साम्राज्य मी आजपर्यंत एवढं वाढवलंय ते सुद्धा मी आज आज इथून पुढे वाढवू शकत नाही. कारण हे सगळं का होतंय? हा जो छत्रपती शिवाजी महाराज, या मराठ्यांचा राजा, या महाराष्ट्राचा राजा, या भारताचा राजा, या अखंड विश्वाचा, अखंड ब्रह्मांडाचा राजा जो या दख्खनमध्ये येऊन बसलेला आहे, तो माझं साम्राज्य आता वाढून देणार नाही. तो मी जे आजपर्यंत अधर्म केले त्याचा नाश करण्यासाठी याने अवतार धारण केलेला आहे. हे औरंगजेबानं देखील मान्य केलं होतं आणि ते आज आपण देखील मान्य करू. आणि म्हणून मी शेवटी जाता जाता छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.